नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज गावात लग्न होतं आमच्या.
हे काही जेवायला नाही आले, काऊन नाही आले तुम्ही जेवायला?
अगं, घरी बी कोणतरी लागतं ना, चोरीगिरी झाली तर.
काही चोरी होणार होती? आता 7-8 वाजले फक्त.
अगं, तो एवढं वल्ल चिल्ल करून ठुलं, कुरडाया, पापूड, वडा, कोणी चोरी करून घेऊन गेलं तर मग?
नेला असता आता मग कसं असतं?
म्हणून मी घरी थांबलो. काय मंडळी, लग्नात नाही का दारू पिदाडी लोक यायला राहते हो. आता आम्हाला सगळे ओळखते, ते लय परेशान करते. आम्हाला फोटो घ्यायचा नाही तर आपल्या सगळे व्हिडिओ काढा. त्याच्यामुळं मी काही संध्याकाळच्या टायमाला बाहेर जात नाही. तर माय आणि सोनूची मम्मी जायला होती आता. तर जेवण झालं पोटभर?
हा.
तर व्हिडिओ काढायचं कारण असं आहे की लग्नात आज पोळ्या होत्या ना.
तर यायच्या मित्रांना दोन पोळ्या द्याल्या, दोन मध्ये भागन का?
हा, तर मी घरी संध्याकाळच्या टायमाला पोटभर जेवतो.
हा.
किती पोळ्या खाता शंभर मी रोज?
3, 3.5.
तीनच्या वर खातो आहे ना?
हा.
तर याय ना फक्त दोन पोळ्या आणल्या आणि त्या बी पा, त्या बी पा केवढाल्या आणल्या, इतकू इतकू पोळ्या आणल्या, दाखव.
काय ना, दोनच द्यायला म्हणलं तर.
पा आता.
पा.
माझं जेवण होईन का आता?
धरावा ते.
पा या पोळ्या केवढाल्या.
गरम आहे.
गरम गरम आहे ना? करणं चालू आहे का बाजूला?
तुमच्या मित्रांना लगेच करणं चालू होत्या. तर काय त्याच मित्राच ना?
अंकुश.
हा.
अंकुश कोणता?
अंकुश पिसे.
अंकुश शाहू ऑफिस आहे.
हा हा, अंकुश.
तर अंकुश भाऊ धन्यवाद, व्हिडिओ पाहत असले तर. मित्राला मित्र पाहिजे आहे का नाही?
मग मित्राला मित्राची काळजी राहती.
हा, तर वाढण दिलं ते आहे ना.
बस होईन का दोन पोळ्या मग?
बापा, एकातच पोट भरण या. या पोळ्या आहे का मांडे?
नाही संजय बा, पोळ्याचे.
पोळ्याची आहे ना?
हा.
आणि जाड आहे मंडळी. एकच खाय आणि तिकडच जाय.
हा, नरम आहे.
तर याय ना गावातून वाढण आणले.
हा.
चला, मी जेवायला बसतो आणि तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओ. तर आमच्याकडं कसं कसं जेवण राहतं.
काय काय?
तुम्ही सगळं आणलं का?
हा, नुकती.
सगळं सगळं.
नुकती, नुकती म्हणजे बुंदी. आमच्याकडे बुंदी म्हणते. तर वांग्याची भाजी पा.
सोनूच पप्पाला आवडती.
लय आवडती मला, लय आवडती. आणि घरी बी अशी जमत नाही आणि हॉटेलमध्ये भेटत नाही.
नाही.
ही फक्त अशा लग्नाच्या कार्यक्रमातच खायला भेटती.
भेटती.
असा वास येऊ राहिला हिचा घमघम मस्त. तर बघा, अशी असती वांग्याची भाजी.
आणि ही नुकती.
नुकती म्हणते बरं का आमच्याकडं बुंदीला. स्वीटमध्ये नुकतीच राहती आणि फिक्क वरण राहतं आणि चपात्या राहत्या.
नुकती. आता
तर ह्या अशा चपात्या नाही राहत का, अशाच राहत्या?
नाही, ह्या कशा आहे?
छोट्या छोट्या राहते, ह्या मोठ्या
छोट्या कशा मी सांगते कहू नये. आम्ही जर घरी पोळ्या करून दिल्या तर आम्ही छोट्या करून देतो आणि त्यांनी जर आचारी लावेल असले की ते असे करते.
आता आचेरीच लावते सारे लोक, आता नाही स्वयंपाकाला जायचं का?
हा.
हा, पहिल्या गावात पद्धत कशी होती?
घरीच राहायला लागायचं स्वयंपाकाला लगेच.
की घर परत एका बाईनं जायचं पोळ्या लाटाला.
हो.
आणि भाजी वगैरेला बी गावातलीच आचारी राहायचे, ते करून घ्यायचे. पण आता तशी पद्धत नाही. आता उक्त देऊन टाकते उदड स्वयंपाकाचं.
सगळं.
हा, तर आपलं ताट रेडी झालेलं आहे.
पोळी चुरा.
दे ना आता चुरून, मी फोन धरेल ना.
अवघड आहे बाई सोनू चोपा तुमचं.
अर्धीच.
हा, पहा मंडळी, आता ही चपाती केवढी आहे. तर सोनूची मम्मी मला चपाती चुरून देऊ राहिली लांब बाळासारखं आहे ना ग?
आता तुम्ही मोबाईल धरले म्हणे तर मग देते आता चुरून, जाऊ दे आता.
हा.
आबडधोबड चुरली पण हा.
हा, चालते चालते.
मी तुम्हाला कालच म्हणलो होतं फोडणीचं वरण राहत नाही म्हणून.
आणि हे असं फिक्क वरण राहतं.
याला हटवलेलं राहतं बघतो.
हा, हे बघा, हे असं वरण राहतं लग्नातलं.
हा.
गरम गरमच आहे. मी तिथून आणलं जाऊन, आज काय पंक्तीला घेतलं नाही.
आणि आमच्या गावात किंवा भागामध्ये जे स्वयंपाक बनवते ना, हा मला लय आवडतो. आता सिटीत गेलो मोठ्या मोठ्या लग्नात तर दोन भाज्या राहते आहे ना ग?
हा, ते नाही आवडत. दोन भाज्या, पापड, गुलाबजामून, बालुशाही, त्या लय राहतो बारीक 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 बारीक, लक्षात बी राहत नाही इतक्या भाज्या राहत.
तर बिलकुल खावाटत नाही. आणि आमच्याकडे फक्त एवढा आयटम राहतो, इतकंच राहतं जेवायला. एक आयटम विसरला ना ग?
भात विसरला तर ते पिवळा होता ना, आणला नाही.
ते भात आणलाच नाही.
भात राहतो आणखी आहे ना?
हा, भात.
तर भाताचं काही आम्हाला विशेष हे नाही, कारण इतकी आवडीनं आम्ही काही खात नाही.
नाही.
तर तुम्ही पोटभर जेवल्या का?
हा हा नाही.
नाही तर जेवा. दोन चपात्यात ते नाही का एका तिळात सात जणांनी खाल्लं होतं, ह्या दोन चपात्यात आपलं पूर्ण घर खाऊ शकतं, एवढा मोठा लई.
आपण आम्हाला भूकच नाही आता, आम्ही पोटभर जेवलो.
पोटभर जेवल्या का? हम्म, हम्म.
आता तुम्ही जेवा मग.
हा, मी जेवतो आता. तर चला मग मंडळी जेवाला.
धन्यवाद.
बाय.
बाय.